वरून आले. माझं नाव अश्विनी मगर. मी तीन दिवस झाले इथं आले. काय इथं महिलांची काही सोय नाही, काय नाही. आमचे मावळे सांभाळून घेतात तेवढंच. आम्हाला पाणी सुद्धा नाहीये इथं प्यायला. बाकी लेडीजचा बाथरूम वगैरे बाकी तर सगळा प्रॉब्लेम आहेच. खायला प्यायलाही काही नाही. सकाळीपासून आता काही खाल्लेलं नाहीये आम्ही अजून. गावाकडून जे आणलेलं आहे ते शिळे भाकरी वगैरे तेच खातोय आम्ही. आता इथं आंदोलन चालू आहे. ते म्हणतात की तुम्ही गाड्या जाऊ द्या. पोलीस प्रशासन म्हणतं की तुम्ही गाड्या सोडा. अहो, आमच्या दादांना झालेला त्रास बघा तुम्ही. एक दिवस काय, एक तास कुणी खाल्ल्याशिवाय राहू शकत नाही, पाणी पिल्याशिवाय राहू शकत नाही. जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता खुला करत नाही. आमच्या दादांना झालेला त्रास ह्या सरकारने बघायला पाहिजे.
अ, ताई, काल रात्रीपासून तुम्ही इथे राहिलात, पाऊस पडतोय
मी इथं या गाडीमध्ये झोपायला होते. या गाडीमध्ये, आमच्या गाडीमध्ये इथं झोपायला होते मी रोडला.
आणि इतर महिलांचं काय, स्थानकात झोपल्या, काही रस्त्यावर,
काही स्थानकामध्ये झोपल्या, काही गाड्यांमध्ये, आपापल्या आलेल्या गाड्यांमध्ये रोडला झोपल्या. आता इथं कोण आहे आमचं? काही सोय नाही आमची. प्यायला पाणी नाही ना झोपायला जागा आहे. आम्ही बाथरुमला कुठं जायचं, आंघोळ कुठं करायची, काय अवस्था आहे आमची?
हाल हो
सरकार काय डोळे झाकून बसलंय काय?
हाल होत आहेत. तर असं कुठेतरी काही लोक पुन्हा नवी मुंबईत काल आंदोलन केलं, नवी मुंबईत गेले, काही अ, ठाण्याला गेले, तर असा देखील प्रवास करतायत.
खूप हाल होत आहेत.
तर जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत, असे हाल होत आहेत, तर ब- मागण्या पूर्ण होईपर्यंत तुम्ही जाणार नाही का?
नाही नाही, मागण्या पूर्ण झाल्याशिवाय कोणीही जाणार नाही. महिला जाणार नाही, मावळे जाणार नाही, कोणी जाणार नाही.